किशोर ये ना.
वाईट अँगल घ्या.
साहेबांना पुढे येऊ द्या, साहेबांच्या आजूबाजूला
मागे ना सर.
गणपती बाप्पा.
या ठिकाणी आज आपण भुयारी मार्गाचा शुभारंभ केलेला आहे. यासाठी किती कालावधी लागला आणि कशा प्रकारे पाठपुरावा?
मला वाटतं इथल्या लोकांची मागणी होती, त्याचबरोबर आमचे सन्माननीय नगरसेवक जगदीश गवते आणि आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, किशोर गायकर असतील किंवा इतर हे सर्वांची मागणी होती या ठिकाणी या भुयारी मार्ग असावा, कारण तुम्ही बघितलं असेल इथे कितीतरी ॲक्सिडेंट होतात आणि इथली जी वस्ती आहे यांना जाण्या येण्यासाठी हा एकमेव मार्ग होता आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा आपण खासदार झाल्यानंतर या कामाला सुरुवात केली आणि आज ते काम पूर्ण झाले. 2 कोटी 18 लाख इतक्या ह्याचा तो अंडरपास आपण या ठिकाणी केलेला आहे. तशी दुसरी मागणीसुद्धा त्या ठिकाणी भोलानगरच्या इकडे भोलानगर आनंदनगर या ठिकाणी सुद्धा तिथल्या लोकांची मागणी आहे की त्या ठिकाणी व्हेकल्स खालून गाड्या जातील असा मार्ग आपण त्या ठिकाणी अंडरपास करतोय आणि ते सुद्धा येत्या काही दिवसामध्ये त्याचं सुद्धा काम सुरू होणार आहे.